तो दमून भागून आल्यावर त्याला असं वाटू लागतं, कुणीतरी आपल्याला चहा द्यावा. पण तीसुद्धा जॉब करते. नाईलाजाने त्याला मग चहा करावा लागतो. तो चहा पिऊन तिची वाट बघतो. ती आल्यावर तो अगदी सहज म्हणतो, चहा करू नकोस, केलाय चहा, तू घे. ती चहा पिऊन म्हणते, बरे झाले, मला आज तरी आयता चहा मिळाला. कसं काय तुला आज जमलं हे? तो म्हणाला, मूड आला होता, मग केला चहा. त्याला त्यावेळी मागचे दिवस आठवतात. तो दमून भागून आल्यावर त्याला असेच वाटायचे, कुणीतरी मला पटकन चहा करून द्यावा. मग तो नाईलाजाने नाही, प्रेमाने चहा करायचा. त्यावेळी ती त्याला म्हणायची, तू कशाला केला? तेव्हा तो तिला म्हणायचा, असू दे, जाऊ दे. कॉलेज, अभ्यास, डान्स क्लास, काव्यवाचन, शूटिंग या सर्वातून दमून भागून येते, तुला कसे सांगायचे? ती हसून जवळ येत म्हणायची, असा कसा दादा तू? दादासाठी करताना ताईला काही वाटत नाही. तुझ्याशिवाय मला कोण आहे तूच सांग, आणि माझ्याशिवाय आता तुला कोण आहे? दिवसांच्या भावविश्वात किती फरक असतो ना? ती म्हणते, आज मला आयता चहा मिळाला. अशा वेळी ती म्हणायची, का केलास तू चहा? हा फरक असतो बहिणीत आणि बायकोत. मित्रांनो, कुठेही जा, बघा, हाच फरक जाणवतो. तिच्या असण्यात आणि तिच्या येण्यात प्रत्येकाच्या घराचं हे भावविश्व असतं. कवी ॲडव्होकेट रुपेश पवार.